नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, eika ho eika या कार्यक्रमामध्ये मी navnath dhame आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग I P S अधिकारी दत्तात्रेय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, दोन हजार सोळाला नागराज मंजुळे यांचा सैराट नावाचा एक सिनेमा येऊन गेला.
बरोबर आहे.
तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, तुम्ही तो पाहिला असेल. ऑनर किलिंगवरती तो सिनेमा आधारित होता. ज्या मुली आपल्या आईवडिलांच्या इच्छेच्या विरोधात जाऊन लग्न करतात, लव्ह मॅरेज करतात, आणि त्यावेळेस मात्र ही गोष्ट त्यांच्या आईवडिलांना पसंत पडत नाही आणि मग ते फार शेवटच्या थराला जाऊन मुलीचा बाप असेल, भाऊ असेल, त्या मुलीचा खून करतात. तर तुमच्या पोलीस सेवेतील कार्यकाळामध्ये अशा काही ऑनर किलिंगच्या घटना घडल्या होत्या?
नक्कीच अशा प्रसंगी भरपूर अशा काही घटना आहेत, त्यातल्या मी एक दोन तीन आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो.
हां,
मी इस्लामपूरला डी वाय एस पी होतो सांगली जिल्ह्यामध्ये, आणि एक अशीच पोलीस स्टेशनला कंप्लेंट आली माझ्या हद्दीतल्या पोलीस स्टेशनला. एक मुलगी अशी अशी बेपत्ता मिसिंग झालेली आहे आणि मग तपास करणं काम आहे. आम्ही एज ग्रुप जर पाहिला अठरा एकोणीस वीस वर्षाच्या मुली जर असेल तर आम्ही त्याच्यावर फोकस जास्त करत असतो एक एज ग्रुपमध्ये.
हो,
म्हणजे तक्रार आल्यानंतर तक्रार म्हणजे थोडक्यातच हकीकत होती, अशी मुलगी आहे अशी आहे वगैरे वगैरे, एज एवढं आहे, असं असं कामधंदे आईवडील हे करतात, थोडक्यात कॉलेजच्या वयाची, आणि ती तक्रार.
कॉलेजच्या वयाची मुलगी समज.
मग थोडंसं गांभीर्याने घेतला मी, खाली सूचना दिल्या आणि मी गांभीर्याने घेतला आणि थोडा तपास सुरुवात केला. मग ती फिर्याद आल्यानंतर अगोदर त्यांच्या घरात चौकशी करावं लागते, कारण बॅकग्राऊंडचे आम्हाला तपास पुढे काय सांगणार, मुलगी कुठं गेली, काय झाली, काय केलं, आत्महत्या केली का, तिचा मर्डर केला का, तिला पळून नेलं, असे किती का प्रसंग हां मग तर तपासा करता.
हा, म्हणजे जवळच्या लोकांशी थोडीशी तपास केली की कळतं ते
मग तिच्या घरच्यांच्या जवळपास सारी चौकशी केली, मग ती काय करते, काय करीत होती, काय नाही आहे. मग त्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की ती कॉलेजला जात होती. कॉलेजला जात होती तर काही महिन्यापासून तिला कॉलेज बंद केलं होतं तिचं.
घरच्यांनी. हो
हां, घरच्यांनी तिला कॉलेजला जायचं बंद. म्हणजे आम्ही काही माहिती घरातून घेतो आणि काही आजूबाजून सर्व कलेक्ट करत असतो.
हो हो
ही माहिती घेतल्यानंतर पुन्हा मग मग ती कुठं गेली, काय झाली, काय नाही, मग त्यांनी नंतर सांगितलं. त्यांनी अगोदर सांगितलेलं नव्हतं फिर्यादीमध्ये.
आपण तुम्हाला ते कॉलेज बंद केलं म्हणजे तुम्हाला शंका आली असेल प्रकरणाची.
हां हां शंका आली का इथं कुठंतरी काहीतरी आईवडिलांना संशय आला, इथं कुठेतरी प्रेम प्रकरण आहे आणि तिला त्याच्यातून रोखावं असा त्यांचा पाठीमागचा उल्लेख असावा, उद्देश त्यांचा असणार. अशा प्रसंगी मग पुढे तपास करत गेलो तर तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हिला एक आटपाडी तालुक्यात तिच्या थोरल्या बहिणीचं लग्न झालेलं होतं.
हम्म.
मग त्या बहिणीच्या घरी आठ दिवसापूर्वी पाठवलं तिला, तिच्या घरी पाठवलं, बरं राहा बहिणीकडे काही दिवस.
अच्छा.
अशा रीतीने हा तपासामध्ये निष्पन्न झाला. आता पुढे आम्ही तपास करत गेलो. तपास करत करत तपासात असं आढळलं की एक दिवस हिचा भाऊ, वडील आणि चुलता अशाने जीपगाडी केली आणि त्या आटपाडीला त्या मुलगीचं लग्न झालं होतं तिच्या घरी गेले ते.
हां. बर.
संध्याकाळच्या वेळेला पोहोचले इथून जीपगाडी करून. ते तिथं पोहोचले आणि मग पाहुणे आले पाहुणे आले मग मग बैठक बैठक जेवण खावण वगैरे चांगलं, हां सैराटसारखं.
सैराट सारखंच हो.
पण तिचं जे जेवण खावण त्यांना क करू घातलं, चांगलं गोड जेवण वगैरे केलं आणि गप्पा गोष्टी करून सारे झोपले. मग आता झोपल्यानंतर बरोबर बाराच्या दरम्यान, हां बाराच्या दरम्यान तिचा भाऊ, वडील आणि चुलता उठला याने, आणि ती मुलगी ज्या खोलीत झोपली होती त्या घराच्या, त्या तिच्या झोपलेल्या अवस्थेमध्येच तिचा डायरेक्ट गळा दाबला याने.
हम्म. हां. बापरे,
गळा असा दाबला की तिला हालचाल करून फडफडी करेपर्यंत किंवा ती पूर्ण म मरत नाही आहे, पूर्ण तिचा जीव जाईल तोपर्यंत याने गळा दाबायचा सोडला नाही आहे.
किती क्रूर होता हो पण हे.
भयानक क्रूरता, भयानक क्रूरता. मग पुढे याने हे तर केलं, ती मयत झाली. मग त्याच्यानंतर ते बॉडीचं काय करायचं, डिस्पोजल तर केली पाहिजे ना, काय करणार, रात्रीची वेळ आहे.
हां
त्यांनी जीप गाडी आणली होती, पावसाचे दिवस चालू होते आणि मग तसंच पोतं आणलं होतं बरोबर प्रिपरेशन, पोत्यामध्ये ती बॉडी घातली त्यांनी, तर ते जीपमध्ये टाकली आणि पुन्हा ते घटना घडली का लगेच जीपमध्ये टाकून हे निघून गेले आपल्या गावाकडे.
हां. म्हणजे बॉडी घेऊन गेले.
हा बॉडी घेऊन गेले.
हां
बॉडी घेऊन गेले तर त्यांना ताकारीजवळ एक गाव आहे सांगली जिल्ह्यातच, तिथून कृष्णा नदी वाहते.
हां
महापुराचे दिवस होते, पाऊस भरपूर चालू होता आणि मग याने पुलावर गाडी थांबवली रात्री, साधारण दीड दोन अडीच वाजले असतील.
हां.
आणि मग ते पोतं काढलं प्रेताचं आणि पोत्यासकट याने दोघांनी धरून बरोबर एका दिशेने वाहत्या दिशेने ती पोतं, प्रेताचं पोतं फेकून दिलं पाण्यात, नदीमध्ये.
नदीमध्ये. म्हणजे हे हे नंतर तपासामध्ये निष्पन्न झालं असेल, पण ह्या या लोकांनी हे कबूल कसं केलं?
हा तपासात निष्पन्न झालं. हा कबूल मग यांना हे हे सर्व जे काय हे हे आम्हाला आता वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी जेव्हा तपासात ते काही गोष्टी सांगतात त्यावेळेला क्रॉस करतो ना आम्ही.
हां.
क्रॉसला त्यांच्याकडे उत्तर नसतं, क्रॉस केल्यानंतर त्यांना उत्तर नसतं, तर उत्तर केल्यानंतर वेळ अशी येते की त्यांना खरं बोलल्याशिवाय पुढं स्कोपच राहत नाही.
अच्छा अच्छा.
जरा वेगवेगळ्या बाहेरून तपास केला, आतून तपास केल्यानंतर काही प्रश्नचिन्ह तयार होतात आणि त्या प्रश्नचिन्हाचं सोल्युशन हे यांना देणं क्रमप्राप्त आहे आणि त्या क्वेश्चनचं सोल्युशन देत नाही ना तर या अडचणीत येतात. पुढं जसं आमचा डेप्थमध्ये तपास जातो तसं तसं ताबडतोब बोलायला सुरुवात करतात आणि म्हणजे बोललेले जे आहे ते खरी वस्तुस्थिती आहे का याची आम्ही खात्री करतो आणि ते वस्तुस्थिती आम्हाला पटते, आम्ही कोरोबरेटिव्ह एव्हिडन्स पाहतो. हे म्हटलं हे कदाचित पोलिसांच्या भीतीने खोटंही बोलतील, पण त्याला परिस्थितीजन्य खरंच गेले होते का, मग तपास, गाडी कोणाची होती, गाडी किती नंबरची होती, किती वाजता निघाले, मग त्यांना माहिती आहे का, पोहोचले कधी, मग त्या दिवशी खरंच अन्नाचा पदार्थ केले होते का, मग त्या घरात एखाद्या अधिकाऱ्यांना जाऊन स्वीट जेवण झालं का रात्री, किंवा काय झालं, किती वाजता निघाले, मग ते घरातले म्हणतात रात्री इतक्या वाजता निघाले ते गेले होते.
हो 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 हो. हम्म, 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 हम्म.
ह्या गोष्टी कोरोबरेशन येतात आमच्याकडे, तर त्या पद्धतीनं पाहिलं. आता प्रश्न एक होता आमच्या पुढे, ते आता प्रेताची विल्हेवाट लावली म्हटलं खुनाचा गुन्हा आला, अगोदर मिसिंग होतं, हा आता खून झाला, आता खुनाचा कलम लावणार कसं?
आता खून झाला, डेड बॉडीच नाही.
खुनाचं डेड बॉडी नाही आहे, डेड बॉडीमुळे ती तर महापुरात वाहून गेलेली आहे आणि ती मिळणं अशक्य आहे सारे प्रयत्न करून.
हां, मग
मग असं काय काहीतरी आपल्याला रेकॉर्डवर दाखवण्यासाठी तर काहीतरी पाहिजे. मग मला याची एक आयडिया आली की याच्यामध्ये प्रत्येक मुलगी असो स्त्री असो तिच्या अंगावर कुठला ना कुठला चांदीचा असेल, सोन्याचा असेल, काही ना काही दागिना असतो ओळख म्हणून.
बरोबर.
तोरडी असेल, हातात बांगडे असतील किंवा नथात न नथनी असेल किंवा अन्य काही असेल. तर मी हा तपास सुरू केला. म्हटलं काहीतरी असणार, शंभर टक्के आहे. वर आपण ऑर्डिनरी लाईफमध्ये जर पाहतो, वयस्कर असेल कोणी असेल तर त्याच्या अंगावर दागिने विधी करायच्या अगोदर काढून घेतात, हे आपल्याला माहीत आहे. तर अशा रीतीने हा माझा एक क्वेश्चन सर्वसामान्य क्वेश्चन होता. नंतर मी त्या दृष्टिकोनातून तपास सुरू केला.
हम्म.
मग बापाला विचारलं, बाप वेगळं सांगतो काहीच नव्हतं, भाऊ विचारतो काय नाही, आई सांगते काय नाही, पर बहीण सांगते अमुक होतं, आणखीन तिसरी सांगते अमुक होतं, मित्रमैत्रिणी सांगतात तिच्याबरोबर हे होतं.
हम्म.
मग असं केल्यानंतर काहीतरी होतं, निष्पन्न झालं. मग असं करत उलट उलट तपासणी करत असताना मग शेवटी यांना कबूल व्हावं लागलं का तिच्या अंगावर हे होतं.
हम्म.
हे होतं म्हटल्यानंतर मग ते कुठं गेलं? पाण्यात गेलं साहेब, त्याच्याबरोबरच गेलं. मग ता पाण्यात जातच नाही म्हटलं. माणसाची लालसा एवढी कठीण आहे का प्रेताच्या अंगावरचं काढत ना, प्रेताच्या अंगावरचे दागिने सुद्धा काढून घेतात, मग प्रेत टाक टाकून द्या.
दागिना काढून घेतात.
तुम्ही काही केलं तरी टाकलेलं नाही, हे तुमच्याकडे आहे, मला काढून द्या.
हां,
असं केल्यानंतर शेवटी बाप कबूल झाला.
अच्छा,
मग तो म्हटला चला माझ्याबरोबर, मी ते दागिने काढून देतो. असं म्हणून मग आमचे पोलीस पोलीस टीम गेली आणि ते कुठं का याच्या कपड्याच्या गाठोड्यामध्ये ते बांधून एका छपरामध्ये घालून ठेवलं होतं तिथे.
तरी लपून ठेवले होते.
तिथं पोलीस गेले, पंच गेले आणि मग ते काढून घेतलं. मग आम्हाला आज बऱ्यापैकी काही आता मयत झालेली हिच्या अंगावरचे आणि दागिने काढले आणि तिला फेकून दिलेले सत्य आहे. अशा रीतीने कागदपत्र गेले आणि पुढं पुढ पुढची प्रोसेस त्यामध्ये केली. अशा रीतीने हे आहे. तर
किती पण सर, किती क्रूरता बघा, ज्या आपल्या पोटच्या गोळाला ज्याला आपण जन्म देतो, लहानाचा मोठा करतो, त्यालाच आपल्या हाताने मारणं, त्या भावाला, बापाला, आईला कसं काय वाटत? म्हणजे आणखीन एखादी घटना जशात?
काय असं आणखीन एखादी एक अजून दुसरी अशी आहे, इस्लामपूरच्या माझ्या हद्दीमधल्या तीन चार तालुके आहेत, त्या पोलीस आठ पोलीस स्टेशन होते माझ्याकडे, त्यामध्ये एका पोलीस स्टेशनच्या एक मुलगा मिसिंग झाला, हरवला अशी एक तक्रार आलेली आणि मुलगी पण हरवली अशी एक तक्रार.
हम्म. दोन्ही, मुलगा पण मिसिंगची कंप्लेंट आणि मुलगी पण.
हां, मुलगी पण ते एकाच वेळेला नाही, एक एका दिवसाच्या किंवा एक अशा थोड्या अंतराने आले आणि यांच्या पद्धतीने दिली तिकडचे तिकडं.
अच्छा अच्छा, हां, दोन वेगवेगळ्या कंप्लेंट
पण या दोन्ही तक्रारी असल्यामुळे त्यांचा वय ग्रुप पाहिला आम्ही आणि एकाच गावात आहे थोड्याशा, पण एकाच पोलीस स्टेशनच्या दाखल होत्या.
एकाच गावातल्या होत्या. अच्छा अच्छा, गाव.
पोलीस स्टेशन एकच, गाव थोडेसे वेगळे.
हो हो
मग त्यात तपास सुरू केला. नंतर याचं पुन्हा ह्या दोन्हीचं काही कॉन्टॅक्ट आहे का, कम्युनिकेशन आहे का, मग आम्हाला ती लिंक लागत चालली आहे थोडीफार.
हां,
मग हा गायब, तो गायब आहे, मग यांचे काही संपर्क आहे का, मग ते संपर्क यांचे थोडे निष्पन्न होत चालले. निष्पन्न होत चालले असताना ती मुलगी एका मोठ्या सधन घराण्यातली होती आणि मुलगा एक साधा किरकोळ किराणा दुकान होतं अशातली मुलगी होती, जवळजवळ इंटरकास्टच.
इंटरकास्ट. हां,
अशा रीतीने होतं ते. आणि मग हे दोघंही गायब आहेत. मग ते मुलीकडचे आपले शोध घेतात, मुलाकडचे शोध घेतात, ते त्यांच्या पद्धतीने पोलीस पोलिसाच्या यंत्रणेने शोध घेतात, कुठं गेले कुठं गेले कुठं गेले, हे लग्न करायला किंवा पळून गेले असावेत असा सस्पिशन निर्माण झाला.
हां. हां.
लग्न केलं असेल किंवा लग्न करण्यासाठी पळून गेले, दोघांच्या घरचा विरोध असेल किंवा एकाच्या घरचा विरोध असेल, असं सस्पिशन तयार झालं. हे तपास करत असताना त्या दरम्यान एक किर्लोस्करवाडी हद्दीत कुंडल पोलीस स्टेशन होता, त्या हद्दीमध्ये मर्डर झाला एका मुलीचा, असा एक मेसेज आला, मर्डर.
हां. हां, अच्छा.
हां, मर्डर झाल्यानंतर पण आमची यंत्रणा त्या संबंधित, मर्डर झाल्यानंतर तिथं झाल्यानंतर त्याचा बाकीच्या सर्व खोलात गेल्यानंतर तिचा नवरा कंप्लेंट द्यायला, हां, मग त्याच्यातून निष्पन्न झालं की ही इकडे ज्या दोन मिशिंग होत्या त्यातला त्यातली एकेचा मर्डर झाला आणि दुसरा मिशिंग होता तो हाच मुलगा तक्रार देणारा, हां तीच मुलगी, त्यातल्याच मुलीचा मर्डर झाला.
हां. त्यातलीच एक मर्डर झालाय. अरे, म्हणजे तीच मुलगी मेली मग कोणतरी.
मग त्याच्या मग पुन्हा त्याच मर्डरच्या तपासामध्ये आम्ही लागलो,
अच्छा, म्हणजे मिसिंग झालं तर ते मर्डरच तपास झाला.
हां तो तपासामध्ये लागलो. मग ते त्या तपासामध्ये मग काही इकडचे दोन्ही, आणि मग हे दोघं जे होते मयत मुलगी आणि तिचा जो नव, यांनी दोघांनी लग्न केलं, पळून जाऊन लग्न केलं.
त्यातून काय निष्पन्न झालं? पळून जाऊन आज
आणि आता पोटपाणी भरायचं, कुठं जाणार आहे, वडिलाकडे पैसे मागणार नाही तो ना, म्हणून किर्लोस्करवाडीच्या तिथं ते आपले पडवी पत्र्याचे छप घरं आहेत छोटे छोटे बांधलेले, एक दहा बाय पंधराचे दहा बाय बारा, हां पत्र्याच्या घरामध्ये बास तसं सेम त्या त्याच टाईपचे.
पत्र्याच्या घरात राहत होते. अहो मग ते सैराटमध्ये आर्ची सारखंच की पळून जाऊन काहीतरी काम करतोय, त्या छोट्या घरात राहतोय.
मी स्वतः मी स्वतः भेट दिलेली आहे, मी स्वतः गेलो मर्डरच्या तपासाला, आम्हाला जावंच लागत असतं, ते पाहिले.
अरे बाप. हा. हम्म.
मग त्यामध्ये एक छोटंसं दहा बाय बाराची खोली, एक छोटीशी कॉट एका बाजूला, एका बाजूला मोरी म्हणतात आपली छोटीशी, आंघोळ करायची तिथंच, भांडे धुवायचे तिथंच, हे करायचं, कपडे तिथंच धुवायचे अशा रीतीने, आणि स्टोव स्वयंपाकाचा, आणि काही भांडे बिंडे पडलेले असे दोन तीन जर्मलचे डबे, भाकरी ठेवायचं वगैरे वगैरे, छोटा संसार सुरू झालेला त्यांचा अशा रीतीने ते.
हम्म. हो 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 हो.
आणि मग आता प्रश्न काय, मी गेलो तर मला अशी डिटेक्ट झाली स्टोरी पुढं तपासामध्ये की मग कोणी मारलं, का मारलं, काय नाही. मग त्याचा तपासामध्ये ही जी मुलगी होती तिचा एक भाऊ आणि भावाचा एक मित्र,
अच्छा,
असे त्यांनी त्यांच्या लेवलला शो शोध लागला त्यांना, म्हणजे त्यांनी पोलिसाला सांगायला पाहिजे होतं.
त्यांनी पण तपास करून त्यांना हुडकलं.
हा मग आता त्यांनी त्यांच्या पद्धतीनं केला आणि मग ही मुलगी तिथं आहे माहिती काढली, गेले. गेल्यानंतर तिथं दरवाजा वगैरे वाजवला असेल, ही मुलगी बाहेर आली. मग हिला वाटलं आपला भाऊ आला आहे, ये ये भाऊ भाऊ तिथं
हो, सैराट सैराटच खेळ सर. हा,
हां दार उघडलं, आले, बसा बसा बसा, बसवलं, गप्पा गोष्टी झाल्या, आई कशी आहे, बाप कसा आहे, बाकी लोक कसे आहेत, काय आहेत का वगैरे वगैरे यांच्या गप्पा गोष्टी झाल्या.
चहा पाणी झालं सर.
गप्पा गोष्टी झाल्यानंतर मग पुढे चहा करते म्हणे तुम्हाला. ही जी मुलगी होती ही चहा करते म्हणजे भाऊ आला भाऊ आला.
हा हा हा, भाऊ आला इतक्यात.
मग याने चहा टाकला, तिनं स्टोव घेतला, पितळी स्टोव होता, आपला स्टोव चालू केला, चहा केला, चहा करून कप बशा होत्या दोन, त्यात चहा दिला आणि त्या भावाच्या मित्राला चहा दिला प्यायला. चहा पितायत ते गप्पा गोष्टी केल्या. नंतर तिने चहाच्या बशी घेतली, कप घेतला आणि जसं मोरीकडे तिथं मोरीवर बसली, पाठ बाहेरच्या बाजूला आणि मोरीच्या आतल्या बाजूला तिचं तोंड, ज्या दिशेला ती बसली, बशी धुत असताना पाठीमागून कोयत्याने सपासप वार केले या दोघांनी तिच्यावर आणि तिला त्याच ठिकाणी तिचा मर्डर करून टाकलं.
रक्ताच्या थारोळ्यात.
ते
हे As it is Sairat दिसतोय, तुम्ही सांगताय मला तो सैराटचा सीन समोर दिसतोय.
सैराटमध्ये घटना ही, सैराटमध्ये प्रेझेंटेशन आहे फक्त वेगळ्या टाईपचं.
हा बरोबर.
ही ही घटना शहाण्णव सत्त्याण्णवची घटना आहे,
अच्छा, सैराट दोन हजार सोळाला आलाय, ही शहाण्णव सत्त्याण्णवची घटना आहे.
सोळाला आहे ही शहा शहाण्णव सत्त्याण्णव.
किती भयानक क्रूरता म्हणायचं सर ही, की ज्या मुलाला ज्या मुलीला आपण जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय आणि तोच बाप तिचा खून करतोय, तोच चुलता तिचा खून करतोय. किती भयानकता आहे.
असं अशा घटना घडतात कुठं ना कुठं, पण ह्या वस्तू त्या ज्या घडल्यात त्या.
ऑनर किलिंगची आणखीन एखादी घटना आम्हाला सांगा.
अजून एक कोल्हापूर जिल्ह्यातली घटना आहे, साधारण ब्याण्णव त्र्याण्णवची चौऱ्याण्णवची घटना असेल.
हां.
कोल्हापूर जिल्ह्यात माझ्याकडे शहरचा मी होतो डी वाय एस पी, परंतु गगनबावडा हा एक एरिया आहे तालुक्याच्या ठिकाणी, तिकडे पोलीस स्टेशन, माझ्याकडे दुसऱ्या भागाचा डी वाय एस पी रजेवर असल्यामुळे माझ्याकडे तो चार्ज होता.
हम्म. हम्म.
आणि एक घटना माझ्या अशी आली का मर्डर झाला, डबल मर्डर झाला, डबल मर्डर डबल मर्डर शाळेमध्ये, शाळेच्या आवारात ते प्राथमिक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक अशांच्या शिक्षकांचा मर्डर.
हम्म. शिक्षकांचा मर्डर झाला. बर.
म्हणजे खोलात गेलो, तपासायला जावं लागलं, मग त्यात प्रायमरी माहिती काढली तर त्यात असाच इन्सिडन्स आहे ऑनर किलिंगचा.
हां.
दोन शिक्षक शिक्षिका, दोघं अनमॅरिड, दोघांचं प्रेम प्रकरण जमलं आणि मग त्याने प्रेम प्रकरण करायचं, लग्न करायचं काय, त्याने प्रॉपर वेळ कशी काढली शोधून, तसं हां घरचे नाही हे विरोध केला असावा किंवा करतील किंवा काय आणखीन काय काय असेल त्यांचे त्यांना आपसातली त्यांना पोझिशन माहिती आहे.
घरचे काय परवानगी देत नाहीत लव्ह मॅरेज. हां हां. हम्म,
त्यांनी मग शाळेच्या परीक्षा ज्या असतात ना मार्चमध्ये संपणाऱ्या, मार्च एप्रिलमध्ये शाळेच्या प्राथमिक शाळा असेल, हायस्कूल असेल, साधारण या परीक्षा संपतात, मग शेवटचे पेपर बिपर परीक्षा होऊ द्यायच्या आणि मग पळून जायचं, यांचा बहुतेक प्लॅन.
हम्म.
मग त्या पद्धतीनं त्यांनी शेवटचं सर्व शाळेचे त्या वर्षाचे अकॅडमिक असे सारे कार्यक्रम संपले, सुट्ट्या लागल्या आणि त्यांनी शाळेतूनच पळून गेले, नंतर घरी तोंड दाखवलं नाही.
हम्म. हां हां.
मग ही तक्रार पोलीस स्टेशन येऊन पडली होती, दोघांच्या मिशिंगची तक्रार, यांनी यांची त्यांनी त्यांची दिलेली, असेच असेच प्रकार याच्या तपासात होते पोलीस.
मिसिंगची
पण हे प्रेम प्रकरणे बहुतेक गेलेले आहेत, लग्न केलं असेल आता त्याच्यावर काही गांभीर्य नाही, पण घरच्यांना माहीत होतं की आता हे झाला पोलीसचा दृष्टिकोनातून, ही कुठेतरी गेलेली आहे, लग्न केलेलं आहे वगैरे वगैरे, त्यांना ही माहिती होतीच कोणाबरोबर प्रेम संबंध आहे, नक्कीच माहिती असणार. मग आता हेच यांनाही सापडली नाही, पोलिसांनापर्यंत ही माहिती डेपमध्ये आली नाही, पण हे त्यांना माहीत होतं की शाळा उघडेल त्या दिवशी डेफिनेट येणार शाळेत, लग्न लावून म्हणजे मणिमंगळसूत्र घालून येणार, कपाळाला कुंकू लावून येणार, या सर्व यांना अपेक्षित होतंच हे येणार म्हणून शंभर टक्के.
नोकरी महत्वाची आहे. हा. आले का? हां.
त्या रीतीने घरच्यांनी सर्व त्यांचे मित्र, पोरांचे भाऊ वगैरे, हा मुलीचे घरचे, यांनी सर्व प्लॅनबद्ध रेडी, शाळेच्या कंपाऊंडच्या बाहेर एका वाहनामध्ये सर्व हत्यारे घेऊन तयार सकाळी सात वाजल्यापासून तयार.
म्हणजे मुलीच्या घरचे. हां. अरे बापरे.
नंतर जसे शाळा उघडायची, मुलं शाळेत येण्याची वेळ, शिक्षक येण्याची वेळ, पहिलाच दिवस शाळेचा जसे येण्याचे तसे हे दोघंजणं थाटामाटात आले आणि मेन गेटमधून आतमध्ये एंट्री केली आणि आवारामध्ये पुढं पायी चालले, यांची पुढं नजर आणि पाठीमागून हे पाच सात जण घेऊन हे रागाच्या भरामध्ये यांच्याकडे हत्यारं, दोघाला खटाखट उडवलं आणि जागेवर दोघाचे मर्डर करून टाकले शाळेच्या आवारामध्ये.
हां. शाळेच्या आवारात. बापरे. म्हणजे सर सैराट हा काय आज घडलेला नाहीये, सैराट हे पूर्वीही घडत होता, आताही घडतोय, कदाचित पुढेही घडेल, पण आशा करू इथून पुढे देखील सैराट सारखी घटना आपल्या महाराष्ट्रात घडणार नाही.
अपेक्षा करूया तशी.